उद्या दीपकराव
हा हा माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही कुणी मध्ये बोलू नका.
एक बरं का, एक एक विषय उद्या सगळ्यांचे.
ते आता आम्हाला या विषयावर चर्चा
मी काय करतो, एक एक विषय उद्या त्या विषयावर तुमचं म्हणणं ऐकून घेऊ आणि पुढे जाऊ. काही विषय नाही, ह्याच्यात काही अडचण येणार नाही, अजिबात अडचण येणार नाही आणि तुमचं समाधान होईल असं मी उत्तर देतो, काय काळजी करू नका. त्यामुळे एक एक विषय उद्या व्यवस्थित पार पाडू करा.
मी आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या आदिमंडळाच्या चौतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पुढील विषयाचं नोटीस वाचन करीत आहे. त्या विषयास आपण सर्वांनी मंजुरी द्यावी. मी विषय क्रमांक एक, मागील अठ्ठावीस नऊ दोन हजार रोजी आदिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. विषय नंबर दोन, एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षातील कामकाजाबाबत माननीय संचालक मंडळाने तयार केलेले अहवाल तसेच सदर वर्षाचा ताळेबंद नफा तोटा पत्रक स्वीकारून त्यास मान्यता देणे. विषय क्रमांक तीन, एक चार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेरच्या वैज्ञानिक लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेऊन मागील सन दोन हजार तेवीस चोवीस लेखापरीक्षणाचे संचालक मंडळाने सादर केलेला दोष दुरुस्ती अहवाल स्वीकारून त्यास मान्यता देणे.
हे मायकू नका, मायकून मंजूर म्हणू नका, बंद करा ती माईक.
विषय क्रमांक चार, सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाच्या वसुली व भांडवली अंदाजपत्रापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे. विषय क्रमांक पाच, सन दोन हजार सव्वीस सत्तावीस आर्थिक वर्षाकरता तयार केलेल्या महसुली व भांडवली अंदाजपत्रकास मान्यता मिळण्यासाठी तसेच निधी उभारणीकरता सुचवलेल्या उपाययोजनांची नोंद घेऊन त्यास मंजुरी देणे. विषय क्रमांक सहा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाच्या वैज्ञानिक लेखापरीक्षासाठी शासन मान्य लेखापरीक्षकाच्या नामलेखीतून लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व त्याचा लेखापरीक्षण शुल्क ठरवण्यास मान्यता देणे. विषय क्रमांक सात, सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरता इन्कम टॅक्स ऑडिट व कन्सल्टन्सी, जी एस टी ऑडिट व कन्सल्टन्सी कॉस्ट एनर्जी ऑडिट कामाकरता कन्सल्टंट ऑडिटर यांची नियुक्ती करणे व त्यास मंजुरी देणे. विषय क्रमांक आठ, सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाअंतर्गत लेखापरीक्षण करण्यासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व त्याचा मेहनताना ठरवण्यास मंजुरी.
नववा विषय वाचण्याआधी माझी विनंती आहे, याच्यावर
आता काय करा, नवा विषय दीपक वाचू दे आणि परत तुमचं काय मत आहे ते पुढे घेऊ. हा, फक्त वाचू वाचू दे, तुमचं मत मांडा की.
नववा विषय मला नाही नाही महाराष्ट्र विषय विषय क्रमांक नऊ मी वाचत आहे. महाराष्ट्र सहकार संस्था अधिनियम एकोणीसशे साठ कलम वीस अन्वये कारखाना सहयोगी तत्वावर कॉर्पोरेशन चालवण्यास देण्यासाठी
थांबा थांबा, त्यांना ए थांबा, ए थांबा थांबा, दोन दोन मिनिटं थांबा, त्यांचं ऐकून घेऊ द्या. थांबा थांबा, त्यांना माईक द्या. ए सभासदांना विनंती आहे, थांबा जरा, थांबा थांबा, त्यांना थांबा थांबा. विषय क्रमांक नाही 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 थांबा, ए थांबा, नको वाचू नका पुढे, थांबा, त्याचं ऐकून घेऊ द्या मला. त्याचं माईक नाही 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 थांब रे प्रकाश, थांबा, मला ऐकून घेऊ द्या त्यांचं काय. माईक द्या त्यांना, कॉर्डलेस माईक द्या, माईक द्या, त्यांचं मत ऐकून घेऊ द्या.
माईक द्या चेअरमन साहेबांचा ऐका, माईक द्या त्यांना, दोन शब्द बोलू द्या.
हा बोलू द्या त्यांना, काय अडचण नाही.
मी विषय क्रमांक नऊ जो आपला आहे, सहयोगी तत्वावरती कारखाना चालवण्यास देण्याबाबत विचारविनिमय करणे. आमचं मत आहे चेअरमन साहेब की आम्ही देखील इथं काय गोंधळ घालायला संस्था बंद पडावा ह्या उद्देशाने आलेलो नाही की बाबा सहयोगी इथं कोणीही बोलू नये, ज्याला बोलायचं आहे त्यानं त्यानं मला वार तारीख घेऊन भेटावं,
थांबा, कोण बोल नका, कोणी तर बोल नका प्लीज, माझी विनंती आहे तुम्हाला, बोल नका.
पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात ऐकू द्या.
बाकीचं
ज्याला माझ्या संग बोलायचं आहे ना त्यानं मला वार आणि तारीख घेऊन भेटावं.
वकील साहेब, वकील साहेब बाकीचं बोल नका. ओ ओ बाकी सभा सभासदाला दम देऊ नका,
इथं गोंधळ नाही.
दोन मिनिटं
सभासदाला दम देऊ नका. तुमचं काय मत आहे ते मांडा. ए शांत शांत बसा.
शांत बसा, दोन मिनिट.
त्यांनी त्यांनी आपल्याला दोन शिव्या देऊ द्या, आता खाल्ले त्या शिव्या आतापर्यंत, काय अडचण नाही, थांबा जरा.
नाही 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 आम्ही काय त्याशिवाय देण्याचा प्रयत्न नाही.
हा मग सभासदाला काय बोललं का, काय असेल मला बोला.
हॅलो, मध्ये कोणी बोलू नका. पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी सांगावं आणि मग आपला पुढचा विषय घ्यावा.
चेअरमन साहेबांनी सांगितलेलं आहे की सगळ्या विषयाची प्रश्नाची उत्तरं आज ते देणार आहेत. आठ दिवस मावळा तरी चालेल. त्यामुळं माझी सर्व सभासद बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबा आपण या संस्थेचे मालक आहोत, जो काही विषय प्रत्येक असणार आहे त्याच्यावरती चर्चा होऊ द्या, तुम्हाला देखील सगळ्या गोष्टी कळू द्या. आम्ही काय इथं आम्ही देखील वसंतदादाच्या परिवारातील माणसं आहोत आणि आम्ही काय तुमची संस्था आपली बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत नाही, पण मध्यंतरी कुणी बोलू नका. सभेचा अध्यक्ष म्हणून साहेबांचा अधिकार आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं, तेवढी माझी हात जोडून विनंती आहे. साहेब, आपण कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबत विचार विनिमय करणे असा आपण विषय क्रमांक नऊ घेतलेला आहे. परंतु प्रत्यक्ष सहयोगी तत्वावरती देणं म्हणजे नक्की काय अटी शर्ती असणार आहेत, किती वर्षासाठी आपण देणार आहोत, माझं एक दोन मिनिटं पूर्ण होऊ द्या साहेब आणि मग आपण उत्तर द्या, म्हणजे आपल्याला एकत्र देता येईल की एकीकडे आपण सहयोगी तत्वावर देणार आहे असं आपण म्हणतोय, प्रत्यक्ष कायदे तरतूद बघितली तर सहयोग करताना प्रायव्हेट कंपनी संग सहयोग करता येत नाही.
वकील साहेब वाचा बोला आता.
चला आता पुढचा. हॅलो, पुढचा विषय मी चालू करतो. विषय क्रमांक दहा, दोन हजार चोवीस मधील गळीत हंगाम केलेल्या ऊसाच्या पेक्षा ज्याला दिलेल्या ऊस दरास मान्यता देणे. विषय क्रमांक अकरा, दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील स्टोअर मालाच्या डिझेल पेट्रोल पंप गटतुटीस तसेच निकामी झालेले साहित्य राईट ऑफ करण्यास मान्यता देणे. विषय क्रमांक बारा, सन चोवीस विक्री केलेल्या स्क्रॅप मटेरियल नोंद घेऊन त्यास मान्यता देणे.